नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 9 डिसेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील काही भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण असं काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यातील कुची, जत, तासगाव या भागांमध्ये आज हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या पडताना आपल्याला दिसणार आहेत. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज आपल्याला पावसाच्या हलक्या सरी पडताना दिसणार आहेत. अक्कलकोटमध्ये सुद्धा आज मध्यम ते हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसू शकतात. धाराशिव जिल्ह्यातील वैराग, तुळजापूर, उमरगा या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना दिसणार आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा आज पावसाचा, अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. येथील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये आज आपल्याला पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या पडताना आपल्याला दिसणार आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह पाऊस पडताना आपल्याला आज दिसू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्याचा समावेश आहे. पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरण हे राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. फक्त विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण पुणे जिल्ह्यामध्ये असणार आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे आपल्याला आज पाहायला भेटू शकते. त्याबरोबरच मित्रांनो, जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे असणार आहे. त्यामुळे या भागाला सुद्धा आज ढगाळ वातावरण राहू शकते. विदर्भातील अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे दिसणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आज दुपारून आपल्याला काही भागांमध्ये ढगाळ वातावरण हे या ठिकाणी सुद्धा पाहायला भेटत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे राहू शकते. हिंगोली जिल्ह्यातसुद्धा काही भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. नांदेड जिल्ह्याचा काही भागाला आज विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे असू शकते. बीड जिल्ह्यातसुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.